लक्ष देऊ नका तुम्ही.
सोले पुराण.
हा.
तुरीचे सोले पुराण. श्री गणेशाय नमः. श्री अन्नपूर्णा देवाय नमः. ओम नमोजी नैवेद्या करण्यास ह्या भाज्या तुरीच्या शेंगा ताज्या आणाव्यात. शेगावीचा मी वरणकार नितीन सोले भाजीचे करतो कथन.
वा.
असू द्यावे तुमचे कान माझ्याकडे. असता तुरीचे दाणे ओले, त्याला सर्व म्हणती सोले. न खाणारे ठरती हुले या वराळात. निवडणूक होता भाजी भाजीत, सर्व भाज्या येती अल्पमतात. सोले प्रचंड बहुमतात निवडून. आमच्या वराळ भूमीत या भाजीचे सांगतो गणित. बसाल तुम्ही वानवत सज्जन हो. सोले भाजीला असे बहुमान, ती अमुचा जीव की प्राण. महिनाभर तिचे अधिष्ठान घरोघरी. जो वसतो भूमिहीन सोकारीचे करतो काम, त्यालाच पहिला मान मिळतो या भाजीचा. एका भाजीच्या शेंगांना काही, एका भाजीच्या शेंगांना काही शेतकरी नाही म्हणत नाही. फक्त थैली भरून त्याही हो आणू नका.
वा वा वा.
ज्याच्या घरी तुरीचे शेत त्याला लावावी थोडी प्रीत. मग शेजार धर्माची रीत तो निभवितो. न मिळता तुरीचे सोले, डोळे करू नका तुम्ही ओले. एकदा तरी पावतो भोले, सबुरी धरा. मुकाट्याने नाही दिल्या शेंगा, मुकाट्याने नाही दिल्या शेंगा, शेजारी शेतात दाखवावा इंगा. वाजवत बस म्हणा भोंगा गावभर. शक्यतो शेंगा आणाव्या फुकट घेऊ.
विकत आणू नाही द्या.
शक्यतो शेंगा आणाव्या फुकट, घेऊ नये त्या विकत. विकत घेणे या प्रकारात त्या बसत नाही. जरी धर्मेंद्रने काढला शोले, घेऊन अति टोले, त्यापेक्षा तुरीचे सोले ठरती अव्वल. भाजींच्या चवींची ठेवली स्पर्धा, भाजींच्या चवींची ठेवली स्पर्धा.
वा.
जरी मसाला वाटला अर्धा, जिवंत होईल मुर्दा सोले सेवनाने.
असे भाजी जरी एक, तिचे असती नाना रूप, भुरळ घालते खूप प्रत्येकाला. कोणताही उपवास न धरता रस्स्याचे सोले करता, फक्त दोन खुरके मारता सर्दी पडसे गायब. तुरीच्या दाण्याचा करावा गोळा, तुरीच्या दाण्याचा करावा गोळा, शेजाऱ्यांना द्यावा थोडा.
वा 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 हा. हा. हा.
शोभाबाई द्यावा. तुरीच्या दाण्याचा करावा गोळा, शेजाऱ्यांना द्यावा थोडा, आजारी माणूस होतो घोडा या भाजीने.
हा. वा वा.
नेहमी साळा येता घरा, नेहमी साळा येता घरा, सोलेचा दाबून करावा मारा, जुलाबाने बंद होती चक्रा जवयाकडे.
हा. हा.
सोले वांगेचा घेता घास, घमघम सुटे त्याचा वास, फिके बोकडाचे मांस त्यापुढे सज्जन हो.
हा. वा वा वा.
सोलेची करता कचोरी, आवडीने खाती सुना पोरी, संपूर्ण जाते दुरी सासू सुनेची. कचोरी गोड लागली म्हणून खावी तरी सांभाळून, नाही तर विषय कठीण आहे गड हो. कडी गोडे खाऊन झाल्यावर उरल्यास वाटावे सत्वर.
हम्म.
जर उरले तर कडी गोडे खाऊन झाल्यावर उरल्यास वाटावे सत्वर, परमार्थाचे भागीदार व्हावे आपण.
हा.
पालक सोले, मेथी सोले, कोबी सोले, बटाटा सोले, ज्याच्यात त्याच्यात दिसती सोले आमच्या वराळात.
हम्म. वा.
सोलेचे करता अति सेवन, ठरते पोटदुखीचे कारण.
हा.
सोलेचे करता अति सेवन, ठरते पोटदुखीचे कारण, नाही थांबत हगवण काही केल्या. सोले सोले Sole
वा वा. Double double.
सोलेचे करता अति सेवन, ठरते पोटदुखीचे कारण, नाही थांबत हगवण काही केल्या.
हा. हा.
सोलेचा आम्हा अभिमान, किती करावे गुणगान.
वा.
सोलेचा आम्हा अभिमान, किती करावे गुणगान, अगाध त्याचे महिमान किती वर्णू आता. इति श्री नितीन वरणकार विरचितम सोले पुराणम प्रथमाध्याय संपूर्णम.
क्या बात है, क्या बात है. वा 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 वा.
बहुत ही बढ़िया.
वा.
गजब.